नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी काही युजफुल टिप्स घेऊन आलेली आहे. त्यातील आपली पहिली टिप आहे ती म्हणजे अशा या तेलाच्या बॉटलसाठी आहे. ज्यावेळेस आपण बॉटलमधून हातावरती असं तेल घेतो त्यावेळेस हे तेल थोडंसं बाजूला सांडलं जातं आणि ते बॉटलला लागून असंच खाली फरशीवरती सांडतं आणि त्याच्यामुळे फरशीसुद्धा या पद्धतीने तेलकट होते. त्यामुळे बॉटलमधून तेल सांडू नये तसेच फरशीसुद्धा खराब होऊ नये यासाठी आपल्याला कुठली ट्रिक करायची आहे ते बघायचं आहे. त्यासाठी येथे मी हेअर बँड घेतलेला आहे. आता या हेअर बँडचा उपयोग आपण कसा करायचा ते आता आपण बघणार आहोत. त्यासाठी हा हेअर बँड आपण या पद्धतीने डबल असा करून घ्यायचा आहे आणि तो आपण या बॉटलला अशा पद्धतीने घालून घ्यायचा आहे. तुमच्याकडे छोटा हेअर बँड असेल तर तो सुद्धा तुम्ही या पद्धतीने डबल करून लावू शकता. अशा प्रकारे हा आता बसवून झाल्यानंतर ज्यावेळेस आता आपल्याला या बॉटलमधून तेल हातावरती घ्यायचं असेल त्यावेळेस जरी तेल सांडलं तरी या हेअर बँडमध्ये ते अडकलं जाईल आणि ते खाली सांडणार नाही आणि खाली न सांडल्यामुळे फरशीसुद्धा खराब होणार नाही. त्यासाठी ही ट्रिक तुम्हाला सुद्धा आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. आपली पुढची टीप आहे ती म्हणजे अशा प्रकारच्या या hanging price tag साठी आहे. असे हे आपल्याला नवीन कपड्यांसाठी मिळतात. तर हे आपण फेकून न देता त्याचा कशा पद्धतीने उपयोग करायचा आहे ते आता तुम्हाला मी दाखवणार आहे. त्यासाठी आपल्याला इथे डबल साइडर टेप घ्यायचा आहे. तो आता आपण याच्या पाठीमागच्या बाजूला चिकटवून घेऊया. या पद्धतीने तो व्यवस्थित आपण चिकटवून घेऊया. चिकटवल्यानंतर आता त्याच्यावरचा जो कागद आहे तो काढूया आणि कागद काढून झाल्यानंतर हा आता आपण कुठे चिकटवायचा आहे ते बघूया. आता हे मी अशा पद्धतीने भिंतीवरती चिकटवून घेतलेला आहे. तर याचा उपयोग आपण या पद्धतीने चाव्या अडकवण्यासाठी करणार आहोत. तुम्हाला सुद्धा जर ही आयडिया आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. आता माझ्याकडे असा एक जुना झालेला हेअर रबर आहे. तर असा हा जुना झालेला असा लांब झालेला हेअर रबर आपण टाकून देतो. तो टाकून न देता याचा सुद्धा खूप सुंदर असा उपयोग तुम्हाला मी करून दाखवणार आहे. आता त्यासाठी येथे मी इस्त्री घेतलेली आहे. आता या इस्त्रीची वायर तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने आपण इकडे तिकडे ही इस्त्री ठेवली की ती वायर सुद्धा अशीच इकडे तिकडे पडली जाते. त्यामुळे ही इस्त्रीची वायर व्यवस्थित ठेवण्यासाठी आपण या रबरचा वापर करणार आहोत. या पद्धतीने आता हा लांब झालेला जो रबर आहे तो आपण ही वायर इस्त्री बरोबर पॅक करण्यासाठी वापरणार आहोत. या पद्धतीने रबरच्या एका बाजूने हा रबर आपण काढून घ्यायचा आहे. या पद्धतीची एक गाठ आपल्याला तयार करून घ्यायची आहे. ही इस्त्री तुम्ही या पद्धतीने अडकून सुद्धा ठेवू शकता. अशा पद्धतीने अडकून ठेवायची असेल तरी ठेवू शकता किंवा तुम्ही ती व्यवस्थित अशी गाठ बांधून पॅक करूनही ठेवू शकता. आता याच्या आपण गाठसुद्धा बांधून घेऊया. अशा पद्धतीने तुमच्याकडे सुद्धा असे मोठे झालेले रबर असतील तर ते फेकून न देता त्याचा तुम्ही या पद्धतीने वापर नक्कीच करून बघा. आता इथे मी एक जुना झालेला सॉक्स घेतलाय. तर या जुन्या झालेल्या सॉक्सचा सुद्धा फेकून न देता कसा वापर करायचा ते तुम्हाला दाखवणार आहे. असे सॉक्स जुने झाले की हे सॉक्स आपण फेकून देतो, त्याचे सुद्धा घरामध्ये खूप छान छान उपयोग आपल्याला करता येतात. आता इथे मी एक छत्री घेतलेली आहे. ही छोट्या साईजची छत्री आहे. ही छत्री आता आपण व्यवस्थित अशी सेट करून घेऊया. सेट करून झाल्यानंतर ती आपल्याला व्यवस्थित पॅक करून घ्यायची आहे.
आता ही पॅक करून झालेली छत्री आपण या सॉक्समध्ये अशा पद्धतीने घालून ठेवायची आहे. ज्यावेळेस छत्री आपल्याला लागणार नाही त्यावेळेस ही छत्री आपण या पद्धतीने जुन्या झालेल्या या सॉक्समध्ये व्यवस्थित ठेवू शकतो. अशा प्रकारचा हा जुन्या झालेला सॉक्सचा वापर आपण या पद्धतीने छत्रीचा कव्हरसारखा केलेला आहे. तुम्हाला सुद्धा जर ही आयडिया आवडली असेल तर तुम्ही सुद्धा अशा सॉक्सचे वापर नक्कीच करून बघा. पुढची टीप कशाची आहे ते बघूया. येथे मी कुकरमध्ये बटाटे वाफवून घेतलेले आहेत. अशा या गरम गरम बटाट्यांची साल कशा पद्धतीने काढायची ते तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हाला जर सकाळची घाई असेल तर तुम्ही हे बटाटे कशा पद्धतीने सहज सोलू शकता ते दाखवणार आहे. आता आपण या कुकरमधील हे बटाटे या गाळणीमध्ये ओतून घेणार आहोत. अशा पद्धतीने गाळणीमध्ये ओतल्यानंतर त्याच्यातील पाणी निघून जाते आणि या पद्धतीने आपल्याला जर टाईम असेल तर आपण हे बटाटे असेच गाळणीमध्ये थंड होण्यासाठी ठेवू शकतो, जेणेकरून ते आपल्याला सहज सोलता येतात. अशा पद्धतीने आता हे पाणी काढलेलं आपण टाकून देऊया. आता आपल्याला जर भाजी करायला थोडा वेळ असेल तर हे बटाटे आपण या गाळणीमध्ये असेच 5 मिनिटे थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. याच्यावरती आपल्याला थंड पाणी घालायचं नाही. थंड पाणी घातलं तर ते ओलसर होतात, त्यामुळे ते कशा पद्धतीने आपण सोलायचे ते बघूया. त्यासाठी येथे मी अशा पद्धतीचा हा काट्याचा चमचा घेतलेला आहे. आता हा चमचा आपण या पद्धतीने या बटाट्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि नंतर त्याची साल काढायची आहे. हा बटाटा ज्यावेळेस आपण या पद्धतीने हातावरती ठेवतो त्यावेळेस तो आपल्या हाताला भाजतो, त्यामुळे तो नेहमी या पद्धतीने काट्याच्या चमच्यामध्ये अडकूनच नंतर तो आपल्याला सोलायचा आहे. जर हा चमचा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही चाकू किंवा चमच्याचा सुद्धा वापर करू शकता. अशा पद्धतीने येथे मी सर्व बटाट्याची साल काढून घेत आहे. खूप छान ट्रिक आहे. या पद्धतीने तुम्ही गरम गरम बटाटे पटापट सोलू शकता. अशा तऱ्हेने येथे मी सर्व बटाटे सोलून घेतलेले आहेत. किती पटकन येथे हे बटाटे मी सोललेले आहेत ते बघा. अशी ही बटाट्याची साल काढण्याची ट्रिक तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून बघा. मी तुम्हाला प्लॅस्टिकच्या या पाण्याच्या बॉटलचा जो वरचा भाग कट केलेला आहे त्याच्यापासून खूप सुंदर अशी उपयोगी वस्तू बनवून दाखवणार आहे. तुमच्याकडे सुद्धा अशी प्लॅस्टिकची बॉटल असेल तर तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर नक्की करून बघा. आता याचा जो स्टिकर आहे तो स्टिकर आपण काढून घेऊया. अशा पद्धतीने कैचीने ते हा स्टिकर मी कट करून काढत आहे. स्टिकर काढून घेतलेला आहे. आता वरच्या बाजूने आपण ही बॉटल व्यवस्थितपणे कट करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने इथे मी ही बॉटल व्यवस्थितपणे कट करून घेतलेली आहे. कट करून झाल्यानंतर आता आपल्याला या बॉटलला कलर करायचा आहे. कलर करण्यासाठी येथे मी व्हाईट ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. येथे तुम्हाला जे कलर करायचे असतील ते तुमच्या आवडीनुसार करू शकता. अशा प्रकारे बॉटलचा जो मधला भाग आहे त्याच्यावरती या पद्धतीने मी हा व्हाईट कलर करून घेतलेला आहे. आता जो वरचा भाग आहे त्याच्यावरती आपण ग्रीन कलर करून घेणार आहोत. अशा पद्धतीने ग्रीन कलर आणि व्हाईट कलर करून घेतलेला आहे. हा सर्व कलर आता आपल्याला सुकवून द्यायचा आहे. सुकल्यानंतर याच्यावरती आपल्याला डिझाईन करायची आहे. कलर आता याचा सुकलेला आहे, तर येथे मी आता ब्लॅक कलर घेतलेला आहे.
या पद्धतीने आता छोट्या ब्रशच्या साहाय्याने याच्या ज्या लाईन आहेत त्याच्यावरती हा ब्लॅक कलर करून घ्यायचा आहे. ब्लॅक कलरच्या लाईन करून झालेल्या आहेत. आता आपल्याला याच्यावरती डिझाईन करायची आहे. त्यासाठी येथे मी रेड कलर घेतलेला आहे आणि इयरबडच्या साहाय्याने याच्यावरती अशा पद्धतीचे डॉट करून घेत आहे. तुम्हाला वेगळी डिझाईन करायची असेल तर तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने याच्यावरती आपण डिझाईन करून घेतलेली आहे. आता हा कलर आपल्याला सुकवून द्यायचा आहे. कलर आता याचा सर्व सुकलेला आहे. कलर सुकल्यानंतर आता आपल्याला या बॉटलला होल पाडून घ्यायचे आहेत. याच्या बाजूला अशा पद्धतीने एक एक होल आपण करून घेणार आहोत. त्यासाठी येथे मी अगरबत्ती घेतलेली आहे. अगरबत्तीच्या साहाय्याने अशा पद्धतीने दोन समोरासमोर होल करून घ्यायचे आहेत. दोन्ही होल करून झालेले आहेत. आता आपल्याला एक तार घ्यायची आहे. येथे अशा पद्धतीची एक तार मी घेतलेली आहे. तुमच्याकडे अशी तार नसेल तर याच्या जागेवरती तुम्ही एखादी रस्सीसुद्धा वापरू शकता किंवा एखादा जाडसर दोरासुद्धा इथे तुम्ही वापरू शकता. अशा पद्धतीने ही तार आपण दोन्ही होलमध्ये लावून पॅक करून घ्यायची आहे. आता इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचा हा सुंदर हँगिंग प्लांटर आपण बनवलेला आहे. आता याच्यामध्ये आपण माती घालायची आहे. माती घालून याच्यामध्ये आपल्याला जे झाड लावायचं आहे ते लावायचं आहे. अशा पद्धतीने इथे मी याच्यामध्ये माती भरून घेतलेली आहे. आता इथे माझ्याकडील हे अशा पद्धतीचे एक झाड आहे, ते झाड मी याच्यामध्ये लावून घेत आहे. तुम्हाला जर याच्यामध्ये माती न घालता पाणी घालून झाड लावायचं असेल तरी तुम्ही लावू शकता. अशा पद्धतीने इथे मी माती घालून याच्यामध्ये झाड लावून घेतलेलं आहे. अशा प्रकारे हे झाड लावून झाल्यानंतर याच्यामध्ये आता आपण पाणी घालून घ्यायचं आहे. या पद्धतीने सुंदर असा हा बॉटलपासून आपण प्लांटर बनवलेला आहे. तुम्ही बघू शकता आता हे किती सुंदर दिसत आहे. हा तुम्हाला आता मी भिंतीवरती अडकूनही दाखवते. अशा प्रकारचा सुंदर हा हँगिंग प्लांटर आपण बनवलेला आहे. तुम्ही आता हा बघू शकता किती सुंदर दिसत आहे. तुमच्याकडे जर अशा प्लॅस्टिकच्या बॉटल्स असतील तर तुम्ही सुद्धा त्याच्यापासून असे हँगिंग प्लांटर्स बनवू शकता. हा प्लांटर तुम्ही या पद्धतीने खालीही ठेवू शकता. ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा.